भिवंडी लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीबाबत Republican Party of India Secular पक्षाची राजकीय भूमिका स्पष्ट करण्यासाठी आरपीआय सेक्युलर प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट किरण चन्ने यांच्या वतीने भिवंडीमध्ये पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. गेल्या 10 वर्षांमध्ये भाजपामुळे नागरिकांना किती त्रास सोसावा लागला, महागाई, बेरोजगारी, आर्थिक स्थितीमध्ये हतबल झालेले शेतकरी अशाच विविध विषयांना घेऊन रिपाई सेक्युलर पक्ष भाजप शिंदे गटाच्या महायुतीला समर्थन देणार नसून तर महाविकास आघाडीला समर्थन देण्याच्या उद्देशाने या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं.
आजच्या घडीला उद्धव ठाकरे गट बाळ्यामामा यांच्याबरोबर आहे. दलित आणि मुस्लिम 90% वोटिंग ही मला वाटते इंडिया गठबंधन आघाडीच्या बाजूने होईल, तसा आम्हाला जनतेमध्ये जनमानस दिसतो. अशा वेळी मला वाटते की बाळ्यामामा म्हात्रे हे जिंकणारे कॅन्डिडेट आहेत, भाजपाला हरवणारे कॅन्डिडेट आहेत. जरी सामाजिक काम निलेश सांबरे यांचं मोठं असलं, त्याच्याबद्दल सर्वांच्या मनामध्ये आदर आहे, परंतु राजकारणामध्ये राजकीय भूमिका, राजकीय रणनीती ही देखील अत्यंत महत्त्वाची असते. ती आतापर्यंत त्यांनी स्पष्ट केलेली नाही. त्यामुळे मतदारांमध्ये संभ्रमावस्था आहे. त्यांना वोट देणे म्हणजे मतांचं विभाजन होईल ही भावना जनमानसात आहे. ही भावना त्यांनी लक्षात घेऊन, सध्याच्या देशाची परिस्थिती आणि संविधान वाचवण्याची भूमिका लक्षात घेऊन त्यांनी मला वाटते या निवडणुकीमध्ये बाळ्यामामा म्हात्रे यांना पाठिंबा द्यावा अशी आम्ही त्यांना विनंती करतो. यानंतर जे विधानसभाच्या निवडणुका येतील त्यामध्ये त्यांनी इंडिया गठबंधन आघाडी समवेत चर्चा करून चांगले कॅन्डिडेट कसे त्यांचे निवडून येतील याच्यासाठी त्यांनी प्रयत्न करावा, अशी आंबेडकरवादी अनुयायी म्हणून, लोकशाहीला मानणारा आणि एक प्रागतिक विचाराचा अनुयायी म्हणून, सर्व जाती धर्मांना घेऊन चालणारा अनुयायी म्हणून आम्ही सर्वजण त्यांना या ठिकाणी विनंती करत आहोत.